आणि आता महाराष्ट्रामध्ये आपल्याकडे जी सिस्टीम आहे त्याला म्हणतात CIS. तर ह्या सेंट्रल इन्स्पेक्शन सिस्टीम म्हणून आहे. या सेंट्रल इन्स्पेक्शन सिस्टीममध्ये सगळ्या कारखान्यांचा, आस्थापनांचा डाटा जो आहे तो शफल होतो आणि दर महिन्याला कॉम्प्युटराईज नंबर ऑफ इन्स्पेक्शन्स एक साधारण 5 ते 6 त्या अधिकाऱ्याला दिले जातात करण्याकरता. ते त्यांनी ठराविक कालावधीत पूर्ण करून त्याचा रिपोर्ट पुन्हा ऑनलाईन भरायचाच असतो. म्हणजे रुटीन जे पूर्वीचं मी म्हटलं तशा 70 व्हिजिट, 150 व्हिजिट्स वगैरे अशा होत्या, तर त्या आत्ताच्या काळात त्याची आवश्यकता नाही. म्हणजे त्या अधिकाऱ्याचं काम हे त्या सिस्टीममधून आलेले जे काही आस्थापना आहेत त्यांना निरीक्षणे देणं, भेटी देणं हे असं आहेच. त्याचबरोबरीने जेव्हा तक्रारी येतात काही, तर त्या तक्रारींवरती देखील मग कामगार आयुक्त कार्यालयाला लिहिलं जातं सगळ्या अधिकाऱ्यांकडून आणि मग त्याच्या संदर्भामधला पण डाटा त्या CIS सिस्टीमवरती टाकला जातो आणि मग तिकडनं इन्स्पेक्शन करता त्या अधिकाऱ्याला ती आस्थापना जी आहे ती अलॉट होते आणि तो ते इन्स्पेक्शन करतो.
म्हणजे हे कॉम्प्युटरवरती सगळं डिपेंड करतं की कुठल्या आस्थापनेमध्ये जायचं. मग याच्यात सरप्राईज व्हिजिट कधी होऊ शकतात का?
हो, होतात, सरप्राईज व्हिजिटही होतात, परंतु CIS सिस्टीममध्ये ही एक तरतूद आहे की त्या मालकाला देखील इन्स्पेक्शनचं इंटिमेशन हे जायला हवं.